नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत कार्वे येथे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याची बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर बाबर गटातील कार्यकर्त्यांनी या घटनेस जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. असं काही घडलंच नसून मोजके कार्यकर्ते त्यांच्या वैयक्तिक कारणांसाठी पडळकर गटात गेले असून राहिलेले कार्यकर्ते हे वैभव पाटील गटातील असल्याचा दावा त्यांनी केला असून आमदार पडळकरांनी माहिती घेऊन पक्ष प्रवेशाबद्दल बोलावे असेही त्यांनी म्हटले आहे. त्यांनी ताबडतोब केलेल्या प्रतिहल्ल्यामुळे भाजपा आता यावर काय उत्तर देणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. पाहुयात काय म्हणाले ते.
कार्वे गावामध्ये जो काल अ, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पार्टीमध्ये जो पक्षप्रवेश कार्यक्रम घेण्यात आला, त्या कार्यक्रमामध्ये सतरा ते अठरा लोकांचा पक्षप्रवेश दाखवला. पण सदर कार्यक्रमामध्ये परगावच्या तीन चार जणांचा आणि वैभवदादा पाटील गटाचा दहा ते बारा जणांचा पक्षप्रवेश झाला असून सदरच्या ह्याच्यात एक दोन कार्यकर्ते फक्त आमचे असून ते पण त्यांच्या काहीतरी वैयक्तिक कारणास्तव तिकडे गेलेले आहेत. तरी हे जो कार्व्यात बाबर गटाला खिंडार वगैरे असे अपप्रचार जो तुम्ही चालू केला आहे, त्यात कोणतंही तथ्य नसून हा चुकीचा प्रचार आहे. विधानसभेच्या टायमाला पण हाच प्रकार झालेला होता, बाबर गटाला खिंडार. त्यातून पण आम्ही दाखवून दिलेला आहे की सहाशे बेचाळीस मताचं कार्व्यातून लीड दिला असून सदर गोष्ट पूर्णपणे खोटी आहे. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी पूर्ण माहिती घेऊन इथून पुढे पक्ष कार्यक्रमाचे प्रवेश घ्यावे. वा- वैभव पाटील यांच्याच गटाचे सर्व कार्यकर्ते हे आमदार पड गोपीचंद पडळकर साहेब आल्यानंतर असतात, तेच कार्यकर्ते वैभवदादा आल्यानंतर सुद्धा तेच असतात. एकमेकाला भाड्याने माणसं द्यायचा ट्रेंड हा कार्व्यात नवीन तयार झाला असून इथून पुढे पडळकर साहेबांनी शहानिशा करूनच पक्षप्रवेश घ्यावा, नाहीतर असं बिनकामाचं तोंडावर आपटायची वेळ येऊ नये.
कार्वे गावात जे खिंडार पडलं खिंडार पडलं, आजपर्यंत दोन वेळा ह्या गोष्टी झालेल्या आहेत. विकासात्मक गोष्टी तुम्ही बरोबरी करा. वैयक्तिक हेवेदावेतून एक दोन वेळा वगळता कार्यकर्ते इकडे तिकडे गेलेले आहेत. बाहेरच्या गावातील कार्यकर्त्यांची कार्यात प्रवेश घ्यायचा आणि कार्वे गावातून सतरा अठरा लोकांचे पक्षप्रवेश झाले, ह्या गोष्टी असल्या मीडियाच्या माध्यमातून पसरवण्यात काही अर्थ नाही. बरोबर हे कामातून करा.